हॅलो.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
हा, बाबासाहेब म्हस्के बोलतोय, युवा नेता, काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र राज्य, सिंदखेडराजा मतदारसंघ.
बोला बोला.
अहो, ते कार्यकर्त्याचं काय प्रॉब्लेम होतं?
हॅलो.
अहो, म्हणलं त्या कार्यकर्त्याचं काय प्रॉब्लेम होतं?
कागदपत्र डॉक्युमेंट त्याचे त्यांच्याजवळ नाही ना.
अहो, डॉक्युमेंट सगळं टोटल आता ऑनलाईन सगळं. तुम्ही ती बाजारात गेले सध्या तर मार्केटमध्ये गेले, काही भाजीपाला घ्यायचा तर ऑनलाईन पैसे मारा म्हणते, सगळं ऑनलाईन डिटेल दिसतं ना त्याचं.
साहेब, SP साहेबांचा आदेश आहे 15 ऑगस्ट पर्यंत.
हा, SP साहेबाचा आदेश आहे. SP साहेबाला बोलू का मी?
हो, बोला बोला.
मग आदेश आहे का? सगळं तुम्हाला ऑनलाईन दाखवू राहिलं टोटल. त्याचं आधार नंबर पाहिला तर ते सगळं टोटल डॉक्युमेंट त्याची ओके दिसू राहिले आणि तुम्ही त्याला त्रास देऊ राहिले थोड्या थोड्या गोष्टी.
15 ऑगस्ट पर्यंत आम्हाला SP साहेबांचा आदेश आहे.
हम्म. हम्म हम्म.
मी स्वतः PI बोलतोय, Police station, RTO.
हा, बोला बोला. हम्म हम्म. हम्म. ते PSI आहे का RTO साहेब आहे तुम्ही?
काय म्हणाले?
PSI आहे का RTO साहेब?
PI.
ते आहे का?
हा.
ठीक ठीक, चालतंय. थोडा मोठा प्रॉब्लेमसाठी ते त्याच्यावर क्लिअर आहे ना. समजा नसते तर मग त्याला इलाज नसतो, मग आपण त्याला बोललो असतो, डॉक्युमेंट व्हायची, पण सगळं ऑनलाईन आहे ना म्हणतो माझ्याकडे.
हा साहेब, तुमचं नाव काय आहे?
माझं बाबासाहेब म्हस्के, युवा नेता, काँग्रेस पार्टीचं महाराष्ट्र राज्याचं काम बघतो आणि तसंच सिंदखेडराजा मतदारसंघातून बोलतो मी.
अच्छा अच्छा.
हम्म.
बरं बरं, चला ना, एकदा ताकीद देतो त्यांना आणि तुमच्या शब्दावर सोडून देतो.
हम्म हम्म हम्म. हा, जरा एकदा टाईट करा द्यायला मला सांगायचं. हा, आणि थोड्या मोठ्या प्रॉब्लेमसाठी कसं आहे, त्रास नाही द्यायचा असं.
साहेब, SP साहेबांचा आदेश आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे SP साहेबांना, सर्व पोलीस स्टेशनला आपण बाबासाहेबांच्या घटनेवर चालतो.
हा हा हा. हम्म. हा, नाही बरोबर, कायद्यानं चालायचं आपण. कायद्याच्या पुढे नाही समजा तुम्ही, कायद्याच्या पुढे कोणीच मोठं नाही.
हा, तुमचा आवाज काही स्पष्ट येत नाहीये. टीव्ही वगैरे चालू आहे का?
हा, जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. चालतं, तेवढ्या छोट्या मोठ्या प्रॉब्लेमसाठी ते सोडून आणि त्याला जरा ताकीद दे जरा.
कारण की आपण बाबासाहेबाचं संविधान तरी मोडू शकत ना, सुप्रीम कोर्टाचा आदेश येतो.
हा, नाही नाही. हा हा.
एकदा तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा कागद डॉक्युमेंटली क्लिअर ठेवायचे म्हणून.
बरोबर, ठीक आहे, ठीक, चालतंय चालतंय.
बोला त्यांना, बोला.
भाऊ बोला ना.
आपले डॉक्युमेंट क्लिअर ठेवायचे. असं कसं छोट्या मोठ्या प्रॉब्लेमसाठी तेच बरोबर आहे ना, त्याला बी काही कानून कायदा आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर भाऊ, पण ऑनलाईन होता ना आपलं काही डुप्लिकेट काम नाही ना.
हा, छोट्या मोठ्या प्रॉब्लेमसाठी पण ठीक आहे, डॉक्युमेंट ठेवायची. ठीक आहे.
येस, भाऊ आम्ही नाही घाबरत, तुमच्यासारखं नेतृत्व आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे आम्ही नाही घाबरत भाऊ.
ठीक, चालतंय.
येस, धन्यवाद धन्यवाद भाऊ, असंच सहकार्य असू द्या भाऊ.
ठीक ठीक, धन्यवाद.
येस.